नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाचे धिरडे. त्यासाठी आपण घेतलं आहे एक वाटी भिजवलेले हिरवे मूग, तीन हिरव्या मिरच्या आणि एक तुकडा आला. आता त्यात थोडं पाणी घालून ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. मिश्रण जास्त पातळ किंवा घट्ट नाही करायचं. हे असं थोडं सैलसर मिश्रण तयार करून घ्यायचं. आता यामध्ये लाल तिखट, हळद व चवीनुसार मीठ घालायचं आणि मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. आता तव्यावर थोडं तेल टाकून ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक पळी मिश्रण टाकून छान पसरवून घ्यायचं. आता त्यावर थोडं तेल टाकून घेऊयात आणि ते दोन्ही बाजूंनी छान असं खरपूस भाजून घेऊयात. आता हे छान खरपूस भाजून झालेलं आहे. हे बघा, झालेलं आहे आपलं पौष्टिक असा हिरव्या मुगाचे धिरडे.